लक्ष्मी पूजेला हा खास उपाय करा, वर्षभर आर्थिक अडचणीपासून मुक्त राहा. लक्ष्मीपूजनाचा दिवस दिवाळीचा मुख्य दिवस समजला जातो. अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मी, गणेश तसेच कुबेर महाराजांच्या पूजेची प्रथा आहे. त्यांचे पूजन आपण करतोच, त्याला जोड द्या ज्योतिषशास्त्राने सांगितलेल्या एक उपायाची, जेणेकरून तुम्हाला लक्ष्मी कृपा तर प्राप्त होईलच, शिवाय वर्षभर आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. जाणून घ्या उपाय. दिवाळीच्या दिवशी घराची सजावट करून विविध प्रकारच्या दिव्याची रोषणाई केली जाते. या जगमगाटातच आम्रपल्लवाचे मंगल तोरण बांधायला विसरू नका. त्यामुळे लक्ष्मी आगमनाचा मार्ग मंगलकारक होईल आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करणार नाही. घरात सकारात्मक वातावरण राहील. तसेच लक्ष्मी पूजेत आपण फराळाचे ताट ठेवतो, त्याबरोबरच घरी केलेल्या स्वयंपाकाच्या ताटाचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. या अगत्याने आपुलकीने शीघ्र लक्ष्मी कृपा होते. घराची स्वच्छता करणारी केरसुनी म्हणजे झाडू लक्ष्मी पूजेला विकत आणतात. पूजा करताना आणि त्यालाही लक्ष्मीरूप मानतात. ही प्रथा आपण जाणतोच. त्याचबरोबर आपल्या घरात काम करणारी मावशी, ताई तसेच परिसर स्वच्छ करणाऱ्या मावशी, काका, थोडक्यात सफाई कामगारांना यथाशक्ती आर्थिक मदत करा. जेवढे दान द्याल तेवढे दुप्पट होऊन तुम्हाला परत मिळेल, कारण असे कृपावंत लक्ष्मी कृपेस पात्र ठरतात. दिल्याने वाढते हे लक्षात ठेवा आणि यथाशक्ती दानधर्म करत राहा. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता कधीही जाणवणार नाही. फक्त कमवलेले धन सन्मार्गाने आणि प्रामाणिकपणे कमवलेले असावे हे लक्षात ठेवा. दिवाळीच्या दिवशी छोट्याशा वाटीत तूप, साखर, दही, मध, दूध एकत्र करून त्याचे पंचामृत बनवा आणि ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. सोबतच तुपाचा दिवा लावा. पिंपळाला 11 प्रदक्षिणा घाला आणि कर्जबाजारी असणाऱ्या लोकांनी कर्जमुक्त होण्यासाठी 11 शुक्रवार हा उपाय करावा असे ज्योतिषशास्त्र सांगते. दिवाळीत आपण विविध पंत्यांचे प्रकार आणतो. लक्ष्मीपूजेच्या वेळी त्यातलीच एक मातीची पंती देवासमोर लावावी. आपल्याला अडचणी लक्ष्मी मातेला सांगून त्या निवारण करण्यासाठी मनोमन प्रार्थना करावी. नंतर तो दिवा शक्य असल्यास वाहत्या पाण्यात सोडून द्यावा. त्यामुळे आपल्या आयुष्यातील मुख्य अडचणी दूर होऊन लक्ष्मी कृपा प्राप्त होण्यास मदत होते.